त्यावेळी माझा नव्याण्णवला पराभव झाला. भाई गणपतरावजी निवडून आले, निवडून आले. काय झाले? चार वर्ष त्यांनी मंत्रीपद तुमच्याकडे होतं. उद्याची लढाई तुमच्या हातात आहे. माझी सगळी इब्रत आणि इज्जत तुमच्या हातात आहे. महाराष्ट्रभर काय झाडी का डोंगरानं नाव झाले, नाव घालवू नका. देशात गेलेलं आपलं नाव घालवायचं नाही. घराघरात जावा, दारा दारा जावा. माझ्या आया बहिणींना सांगतो, पै पावडीकडे जावा, फोन करा आणि आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचा धनुष्यबाण, तुमच्या या शहाजी पाटलाचा धनुष्यबाण हा घराघरात पोचवा आणि भरघोस मतानं उद्या शिवसेनेला विजयी करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद मानतो आणि आदरणीय साहेबांचं मनापासून आभार मानतो. एवढ्या धावत्या वेगात सुद्धा त्यांनी आपल्याला वेळ दिला.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं या महायुतीची आजची या सांगोल्याची विजयी संकल्प.